जळगावच्या हरिविठ्ठल नगरमध्ये राहणारं भैया पाटील यांचं कुटुंब मागचे काही दिवस त्या कुटुंबासाठी प्रचंड तणावाचे गेले होते. पण हा तणाव रविवारी 29 जूनच्या सकाळी आणखी वाढला, कारण तेव्हा या कुटुंबाचे प्रमुख असणाऱ्या भैया पाटील यांनी स्वतःला संपवण्याचं टोकाचं पाऊल उचललं होतं. त्यांचा मुलगा आधीच आपल्या बहिणीच्या काळजीत गुंतला होता, पण त्याला आता वडिलांच्या मृत्यूचं दुःख सुद्धा सहन करावं लागलं होतं. पाटील कुटुंबियांनी आक्रमक होत भैया पाटील यांनी टोकाचा निर्णय घेण्यासाठी जे जबाबदार आहेत त्यांना अटक करेपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली. पाटील कुटुंबियांची मागणी होती की भैया पाटील यांना न्याय मिळावा आणि त्यांच्या मुलीला सुद्धा, कारण त्यांच्या आरोपानुसार त्यांच्या मुलीला कामाला लावून देतो हे आमिष दाखवत नाशिकला नेण्यात आलं. त्यानंतर तिची विक्री झाली, तिचं जबरदस्तीनं लग्न लावून देण्यात आलं, तिच्या घरच्यांना प्रचंड त्रास देण्यात आला आणि आपल्या मुलीची अवस्था पाहून हादरलेल्या बापानं स्वतःला संपवलं. जळगावमधलं हे प्रकरण नेमकं आहे काय, त्या मुलीसोबत नेमकं काय घडलं आणि तिच्या वडिलांनी हे टोकाचं पाऊल का उचललं, या प्रकरणाला आणखी कुठला अँगल आहे का, सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. हरिविठ्ठल नगरमध्ये राहणारं हे पाटील कुटुंब तशी जेमतेम परिस्थिती असलेलं. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार भैया पाटील हे एका हॉटेलमध्ये काम करायचे. त्यांच्याकडे जळगावच्या सिंधी कॉलनीमध्ये राहणाऱ्या Manisha Jain आणि सुजाता या महिला आल्या होत्या. या दोघींनी पाटील यांना सांगितलं की तुमच्या मुलीला नाशिकमध्ये कामाला लावतो, ती दोन पैसे कमावेल आणि तुमच्या घराला हातभार लावेल. नाशिकमध्ये आपल्या ओळखी आहेत आणि तिला लगेच कामाला लावू हा विश्वास त्यांनी पाटील यांना दिला. आपल्या मुलीला काम मिळेल, घरात चार पैसे येतील हे डोक्यात ठेवून पाटील यांनी आपल्या अल्पवयीन मुलीला त्यांच्यासोबत पाठवलं. कुटुंबाच्या दाव्यानुसार 2024च्या शेवटी ही मुलगी आपलं जळगावमधलं घर सोडून त्या महिलांसोबत नाशिकमध्ये गेली. त्यानंतर ती घरी आली जूनमध्ये. पण घरी आल्यावरती तिनं आपल्या घरच्यांना जे सांगितलं ते हादरवून टाकणारं होतं. तिनं सांगितलं की नाशिकच्या नावाखाली आपल्याला जळगावमधून कोल्हापूरला नेण्यात आलं, तिकडं आपलं 2.5 लाख रुपयांच्या बदल्यामध्ये जबरदस्ती लग्न लावून देण्यात आलं. हे लग्न ज्या महिलांनी आपल्याला जळगावमधून नेलं होतं त्यांनीच लावलं. त्यांनी या बदल्यामध्ये मिळालेले पैसे आणि लग्नात मिळालेलं सोनं मात्र स्वतःकडेच ठेवलं. त्यानंतर आपल्यावरती अत्याचार झाले, ज्यातून आपण गर्भवती राहिलो. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार तिचं जबरदस्तीनं लग्न लावण्यात आलं जानेवारी महिन्यात. त्यानंतर ती जून महिन्यामध्ये घरी परत आली आणि आपल्यासोबत काय घडलं याची माहिती तिनं घरच्यांना दिली. पाटील कुटुंबियांनी केलेल्या आरोपानुसार या मुलीचं लग्न लावण्यात आलं तेव्हा ती अल्पवयीन होती. ती कोल्हापुरात असताना तिला आपल्या कुटुंबियाशी संपर्क करू दिला नाही. कुटुंबियांना असं वाटत होतं की ती नाशिकमध्ये काम करत आहे. जवळपास 5 महिने तिच्याशी कोणताही संपर्क झाला नाही. अशातच ती गर्भवती राहिली, पण तिचा जबरदस्तीनं गर्भपात करण्यात आला. त्यानंतर तिनं संधी हेरून जळगावला पळ काढला आणि ही मुलगी घरी परतली. पण त्यानंतर कोल्हापूरमधल्या काही लोकांनी त्या कुटुंबियांना, विशेषतः मुलीचे वडील भैया पाटील यांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. आम्ही तुमच्या मुलीला विकत घेतलं आहे, तिला घातलेले दागिने, तिला विकत घेण्यासाठी दिलेले पैसे परत द्या, मुलीलाही आमच्यासोबत पाठवा, नाहीतर तुम्हाला संपवून टाकू, अशा धमक्या त्यांनी मुलीचे वडील आणि भाऊ यांना दिल्या. कोल्हापुरातून काही माणसं जळगावमध्ये आली होती. त्यांना जळगावमधल्या काही लोकांचीही सोबत होती. फोनवरूनही सातत्यानं धमक्या दिल्या जात होत्या, असा आरोप भैया पाटील यांच्या कुटुंबियांनी केला आहे. त्यांनी फक्त मुलीला आमिष दाखवून पळवून नेणाऱ्या महिलांवरती आणि धमकी देणाऱ्या लोकांवरच नाही तर स्थानिक पोलिसांवरतीही आरोप केले आहेत. रामानंदनगर पोलीस ठाण्यामध्ये माझे बंधू सलग 8 दिवस जात होते. ते सकाळी 7 वाजता जायचे, त्यानंतर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तिथेच बसून असायचे. तरीही त्यांची तक्रार कोणी घेतली नाही. पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना तुम्ही मनाचा कारभार असता, कोल्हापूरवरून येऊन कुणी तुम्हाला जळगावमध्ये कसं मारू शकेल असं म्हणत तक्रार दाखल करून घेतली नाही. त्यांना हेलपाटे घालायला लावले. त्यातच त्यांना कोल्हापूरच्या लोकांकडून पैसे आणि दागिने परत द्या, आम्ही तुमच्या मुलीला विकत घेतलं आहे याबद्दल धमक्या दिल्या जात होत्या. त्यातूनच मानसिक धक्का बसल्यानं आणि तणाव वाढल्यानं माझ्या भावानं स्वतःला संपवलं अशी प्रतिक्रिया मृत भैया पाटील यांचे भाऊ भरत पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. तर भैया पाटील यांच्या मुलानंही पोलीस तक्रार घेत नसल्यामुळे आणि सतत धमक्या येत असल्यामुळे वडिलांनी स्वतःला संपवलं असा आरोप केला आहे. रामानंद नगर पोलीस स्टेशन आणि पोलीस अधीक्षक कार्यालयातही वडील गेले होते, पण तिथं त्यांची तक्रार नोंदवण्यात आली नाही. शनिवारी रात्री ते सगळ्यांशी चांगले बोलले, पण रविवारी सकाळी नेहमीप्रमाणे उठले आणि घरातून बाहेर पडले. ते हॉटेलवरती कामाला जातात, पण रविवारी ते हॉटेलवरती आले नाही म्हणून फोन आला. शोधाशोध केली तेव्हा त्यांचा मृतदेह घराच्या आवारातच दिसला अशी प्रतिक्रिया भैया पाटील यांच्या मुलानं दिली आहे. आता या सगळ्यात रामानंदनगर पोलीस स्टेशनमधल्या पोलीस अधिकाऱ्यांनी पाटील दाम्पत्यानं काही लोकांच्या दबावामुळे मुलगी घरातून निघून गेल्याची, मिसिंग असल्याची तक्रार 2 दिवस आधी दिली होती. त्याची चौकशी सुरू आहे. मुलीला नोकरीचा आमिष दाखवून फूस लावल्याबद्दल कुटुंबियाचं स्टेटमेंट घेत आहोत. त्या आरोपांमध्ये काही तथ्य आढळलं तर त्या दृष्टीनेही तपास केला जाईल. मुलीचं वय आता 18 वर्ष पूर्ण आहे, ती सज्ञान आहे, त्याच दृष्टीनं तपास सुरू आहे अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना दिली आहे. सोबतच संबंधित मुलगी सध्या जळगावमध्ये नाहीये, ती 2 दिवसात परत येईल असं तिच्या कुटुंबियांकडून सांगण्यात येतंय. ती आल्यावरती तिच्याकडून या प्रकरणाचा उलगडा होईल असंही पोलिसांकडून सांगण्यात आलंय. या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांकडून Sachin Adakmol, Manisha Jain आणि सुजाता या तिघांवरती भैया पाटील यांना स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त केल्याच्या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण या मुलीला नोकरीचं आमिष दाखवून पळवून नेलं, त्यानंतर तिची विक्री केली, याबद्दल अद्याप तरी कोणताही गुन्हा दाखल झाला नसल्याचं सांगितलं जातंय. आता या सगळ्यामध्ये या कुटुंबानं या महिला एक रॅकेट चालवत असल्याचाही आरोप केला आहे. गरीब घरातल्या मुलींना नोकरीच्या नावाखाली बाहेरच्या शहरांमध्ये घेऊन जायचं, त्यानंतर त्यांची परस्पर विक्री करायची आणि आलेले पैसे स्वतःकडे ठेवायचे, या पद्धतीनं हे रॅकेट सुरू असल्याचा आरोप पाटील कुटुंबियांकडून केला जातोय.
त्यामुळं या महिलांनी या अल्पवयीन मुलीप्रमाणे आणखी कुणाला फसवलं होतं का? कोल्हापूरला या मुलीची विक्री झाली असेल तर तिला विकत घेणारे नेमके कोण होते, या बाजूनी तपास करण्याची मागणी सुद्धा केली जाते. सोबतच 5 महिन्यामध्ये या मुलीच्या कुटुंबियांनी तिच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न का केला नव्हता? तिला कामाला न लावण्याबद्दल, पगार मिळत नसल्याबद्दल त्यांच्याकडे काही माहिती होती का, हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार कोल्हापूरमधली लोक घरी येऊन धमक्या देत असल्यानं मुलीला आमच्यासोबत पाठवा अशी जबरदस्ती करत असल्यानं मुलगी घरामधून निघून गेली होती. पोलिसांनी सुद्धा मुलगी जळगावात परत आल्यावरती नेमकं काय घडलं आहे याचा तपास केला जाईल अशी माहिती दिली आहे. पण या सगळ्यामध्ये मुलीला झालेला त्रास, तुमची मुलगी विकत घेतली होती, मुलगी आणि पैसे दोन्ही परत द्या या धमक्या, या गोष्टींमुळे त्रस्त होऊन स्वतःला संपवणाऱ्या भैया पाटील यांना न्याय मिळणार का, हा प्रश्न सुद्धा तितकाच गंभीर आहे.